हाय, हॅलो, नमस्ते. मी सिद्धांत. आजची मराठी कथा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. आज ऐकूया bhaykatha त्रिकाल सत्य एक गुपित. कथेच्या लेखिका आहेत सौ हेमा येनेगुरे आणि आज आहे कथेचा भाग चौथा. आपण थेट या चौथ्या भागावरच जर आला असाल तर कथेच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी मागील 3 भागांची लिंक देत आहे. त्यावरून अगोदर 3 भागातील कथा आपण ऐकावी आणि मग या कथेचा आनंद घ्यावा. सुरुवात करूया आजच्या कथाभागाला. खरं तर जन्म मृत्यू हे मानवाच्या हातात नसतात. ते कधी होतील हेही कोणाला माहीत नसतं. पण जन्म घेतल्यावर प्रत्येकाला कधी ना कधी जायचंच असतं. पण काही प्राणी वा आत्मा वा मनुष्य असे असतात जे या जीवसृष्टीला धोकादायक असतात. सृष्टीने निसर्गाने नेमून दिलेले नियम हे मोडू पाहतात. चराचरात वेगळं काही घडवू पाहतात. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एक ध्येय तर असतंच, एक मर्मभेदही असतो. पण त्याहून अधिक काही मिळवण्याचा प्रयत्न जर केला, त्याचा अतिरेक केला तर तो विनाशाला कारणीभूत ठरतो. सुभाषचं असंच काही घडत होतं, पण तो या गोष्टीपासून अनभिज्ञ होता. आजच गावात रंगय्या स्वामींचं आगमन झालं होतं. अघोरी मांत्रिक जंगलात पळून गेला होता. सुभाष तर आधीच जंगलात काहीतरी पूजा करत बसला होता. ही पूजा जरा अघोरी असली तरीही त्या अभद्रला वाड्यातून बाहेर कायमचे पाताळात पाठवायचे असे त्याचे ठरले होते. त्यामुळे रंगय्या स्वामी त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते, पण त्याच्यातील अमानवी अंश ते नष्ट करणार होते. रंगय्या स्वामी माता दुर्गाची पूजा करत होते. तिला आवाहन करत होते. माता दुर्गा ही असामान्य अतिभयानक अभद्रला काबूत करू शकत होती. दुर्गा कवच वाचल्याने आपल्या मागचे संकट आणि अनिष्ट अमानवी शक्ती मागे लागत नाहीत. त्यात जरी अडकले तरी ते लवकर सुटतात. त्यानंतर दत्तचरित्र पठण करतात, नंतर हनुमान चालिसा, त्यानंतर अजसनहूचे पठण, असे अनेक मंत्रतंत्र आणि अद्भुत शक्ती ग्रहण करावे लागतात. आदिशक्ती ग्रहण करून अभद्रला समूळ नष्ट तर करावे लागते किंवा कायमचे पाताळात पाठवावे लागते. रंगय्या स्वामीच त्याची तयारी करत होते. माहीत नाही स्वामींच्या प्रयत्नांना किती यश येणार होते. इकडे अभद्र अस्वस्थ होते. ते भयंकर चिडलेले होते. रंगय्या स्वामींना ठार मारण्याचा ते रात्री प्रयत्न करणार होतं.
पण रंगय्या स्वामी हे आधीच जाणून होते. ते दिवस रात्र देवीच्या मंदिरात व गाभाऱ्यात पूजा जपतप करत होते. तसेच त्यांनी अभद्रला उपाशी ठेवण्यासाठी वाड्याभोवती अभेद्य रेषा रेखून ठेवली होती. त्याच्यावर अभद्रचा वा अमानवी शक्तीचा पाय जरी पडला तरी तो नष्ट झाला असता. रात्र होण्याअगोदर बाळाला मालिश करून व्यवस्थित दूध पाजून शुभदा वाड्याबाहेर पडली, कारण ती रात्री वाड्यात राहणे धोकादायक होते. ते अभद्र भूक लागल्यावर तिलाही ठार मारायला मागे पुढे पाहणार नव्हते. रात्री 12च्या अगोदर सुभाष वाड्याकडे आला, पण आत जाण्याअगोदरच कसल्या तरी शक्तीने त्याला दूर उडवले. त्याने एक दोनदा प्रयत्न केला, पण वाड्यात जाऊ शकला नाही. पुन्हा तेच तेच घडलं. सुभाष त्या रेषेवर पाय दिला तर नष्ट झाला असता, पण त्यात अमानवी अंश कमी होते, त्यामुळे तो फक्त उडून पडला. त्याला काय होतंय हे कळले नव्हते. शेवटी तो रागातच स्मशानात निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र तो वाड्यात जाण्यासाठी आला. सकाळी पण तसेच घडले, पण तो वाड्यात असणे जरुरीचे होते. रंगय्या स्वामींनी जगद्गुरुजींना काहीतरी सांगितले आणि जगद्गुरुजी सुभाष व शुभदा यांना घेऊन वाड्यात आले. आता पुढे काय घडणार याची वाट पाहावी लागणार होती. सुभाष वाड्यात आला, पण त्याला माहीत नव्हते की तो बाहेर जाऊ शकणार नाही. पण एक काम चांगले करणार होता. तो ज्या काही विद्या शिकून अघोरी उपाय करणार होता त्यामुळे ते अभद्र क्षीण बनणार होते. त्याची थोडीशी ताकद कमी होणार होती. सुभाषने पटकन आंघोळ करून घेतली आणि सामग्री घेऊन तळघराच्या तोंडाशी बसून कसलं तरी पूजा करू लागला. त्या आवाजाने ते अभद्र जागे झाले आणि चवताळले. पूजा सुरू होण्या अगोदरच त्याने बाहेर झेप घेतली आणि सुभाषला आत ओढून घेऊन जोराचा चावा घेतला. तो सुभाषला खाऊ शकत नव्हता, कारण सुभाष पण एक अमानवी होता. त्या अभद्राची ताकद तर कमी झाली नाही, पण त्या अभद्राने सुभाषला चावल्यामुळे सुभाष पण हळूहळू त्या अभद्रसारखा बनू लागला. बाहेरून पाहत असलेले जगद्गुरुजी हादरले. ते पटकन वर आले आणि शुभदाचा हात पकडून तिला ओढतच वाड्याबाहेर आणले. वाड्याची दोन्ही दारं बंद करून घेतली. गुरुजी, काय झालं? असं बाहेर का आणलं ओढत? अहो, बाळाला दूध पण पाजायचं राहिलं. त्याची आता गरज नाही. अगं, सुभाष तळघराच्या तोंडाशी बसून पूजा करत असताना त्या अभद्राने त्याला आत ओढलंय. पूजा पण पूर्ण करू दिली नाही.
त्याची ताकद तर कमी होणार नाही, पण सुभाषला चावून त्याला आपल्यासारखे बनवले आहे. तुला घेऊन येत असताना बाळालाही तिकडे जाताना पाहिलं आहे मी. तुझा विश्वास बसणार नाही, पण तुझं बाळ इतकं मोठं झालेलं की ते 6-7 वर्षाच्या मुलाइतकं दिसत होतं. ते पण विचित्र हसत जात होतं. मला वाटतंय ते तिघे तुला पण काहीतरी करतील. जोपर्यंत रंगय्या स्वामी काही सांगत नाहीत तोपर्यंत वाड्यात जायचं की नाही हे आपण निर्णय घ्यायचा नाही. आता चल, ही गोष्ट आपल्याला त्यांना लवकर सांगितली पाहिजे. ते दोघे गडबडीने निघाले. जाताना बाहेरच्या लोकांना वाड्याचा दरवाजा उघडू नका, वाड्यात ते अभद्र आले आहे हे सांगितले. त्यामुळे सर्वजण तेथून पळून गेले. गुरुजींनी सर्व ऐकल्यावर गावकऱ्यांना त्यांनी एकत्रित बोलावून घेतले. सत्य परिस्थिती काय आहे, सुभाषचं काय झालंय हेही सांगितलं, पण बाळ पण तसेच जन्माला आलंय हे नाही सांगितलं. शुभदाचं बाळ आता या जगात नसून काल रात्री ते देवाघरी गेले असे सांगितले. हे ऐकून तर शुभदालाही धक्का बसला. या लोकात दूरवर एक विधवा मात्र खूप रडत होती. ती होती नमा. नमाचं काय नातं होतं या घटनेशी? तर नमा सुभाषच्या बाळाची आई होणार होती. सुभाषने तिला नानाविध लालच आणि स्वप्ने दाखवून आपल्यासोबत साथ करायला लावली. तिचा गैरफायदा घेतला आणि जेव्हा त्याला मुलगा झाला तेव्हा त्या खुशीत तिला सोडून दिले. वरुण म्हणाला, मी मुलगा हवा आहे म्हणून तुझ्याशी संबंध ठेवत होतो, पण आता मला मुलगा झाला आहे तेव्हा तुझ्या मुलाची मला गरज नाही. तसं तर खरी चूक नमाचीच होती. सुभाषचे लग्न झालेले असून 4 लेकरं पण आहेत हे माहीत असून ती त्याच्या मागे लागली. त्याच्या संगे संसाराची स्वप्ने बघू लागली. सधवासारखं राहू लागली. चूक तिच्या वयाची होती. लहान वयात लग्न झालं आणि लवकरच विधवा झाली. सासरच्यांनी तिला माहेरी हकलून दिलं. वडील वारलेले, घरी आई एकटी. पोट भरण्यासाठी आईने चुकीचा मार्ग निवडला. तेच ती पाहत आली. एक दोन माणसांना नमाने नवरा म्हणून घरी आणलेलं, पण तेही लवकरच पळून गेले. मग एकदा स्मशानाच्या रस्त्यावर चुकून तिची व सुभाषची धडक बसली. सुंदर असलेल्या नमाला बघून सुभाष न्याहाळत बसला. नमालाही तेच हवं होतं. पाखरू आपल्या जाळ्यात पुरते अडकले आहे हे तिने ओळखलं आणि मग तिने त्याला चांगलेच घोळत घेतले.
आता ती त्याच्या बाळाची आई होणार होती.
की मूल झाल्यावर तो कधी ना कधी आपल्याकडे येईल. तिने एक महिन्यापूर्वी एका गोंडस मुलाला जन्म दिला होता.
तरीही नमाला वाटलं असं
तिने हे सुभाषला सांगितलेही होते. तेव्हा तो खुश झाला होता. पण तो विचार करत होता, जर यावेळी शुभदाला मुलगा झाला नाही तर नमाला लग्न करून घरात आणायचं आणि आपल्या मुलाला आपलं नाव द्यायचं. पण शुभदाला मुलगा झाला आणि त्याने नमा व तिच्या मुलाला नाकारले. नमाचे धंदे त्याला माहीत होते. तो तिला म्हणू लागला, कशावरून हे मूल माझंच आहे? नमा व सुभाषचं प्रकरण शुभदाच्या कानावर आलेलंच होतं. म्हणून ती सतत देवाकडे प्रार्थना करत होती की तिला यावेळी मुलगा होऊ दे. सासूलाही नमाचं मूल या घरात नको होतं. मग तिने मांत्रिकाशी संगनमत करून कसली तरी पूजा करून घेतली. मांत्रिकानं दिलेले फळ सासूने सुनेला खाऊ घातले. सासूने केलेल्या पूजेचे फक्त सुभाष जाणून होता, पण मुलगा होणार म्हटल्यावर तो शांत बसला. आज नमाला जेव्हा गुरुजींकडून कळाले की सुभाष वाड्यात आहे आणि तो अभद्रसारखा झालाय, तेव्हा ती खूप हादरली. आधीच दोघांनी तिला फसवलं होतं. हा तिसरा धक्का तिला सहनच झाला नाही. ती आपल्या मुलाला घेऊन मंदिरात गेली. तेथे बसलेल्या शुभदाच्या ओटीत आपल्या मुलाला टाकून म्हणाली, या तान्ह्या बाळाची आणि देवाची शपथ घेऊन सांगते, हे मूल सुभाष मालकांचं आहे. मला लग्नाचं वचन देऊन फसवलं, पण आता बस, हे मूल तुम्ही पदरात घ्या. आयुष्यभर माझ्यासारख्या आईचं आणि नाव न मिळालेल्या बापाचं पोरगं म्हणून हिनवलं जाईल. तुमचं आताचं बाळ गेलं आहे, हे घ्या आणि छातीला लावा, बघा पाना फुटतो की नाही. तुम्ही याला जवळ घेतलात तर निदान याला बापाचं नाव तरी मिळेल. शुभदा काही बोलणार इतक्यात नमा तिथून पळाली आणि मंदिरासमोरच्या विहिरीत उडी मारली. शुभदा व जगद्गुरुजी जोरात ओरडले. मंदिराच्या बाहेर येऊन आवाज देऊ लागले. दुपारची वेळ, त्यातच दारं खिडक्या लावून घेतलेले. यांचा आवाज ऐकून तर लोकांना वाटलं ते अभद्रच वाड्याबाहेर गेलं. यांचा आवाज ऐकून मंदिराच्या गाभाऱ्यात जप करत असलेले रंगय्या स्वामी पळत आले. त्यांनी विहिरीत उडी घेतली व नमाला बाहेर काढले, पण उशीर झालेला होता. नमा या जगात राहिली नव्हती. 25 वर्षाची तरुण पोर हकनाक मेली होती. वासनेला प्रेम समजून जगणारे शेवटी अशाच प्रकारे मरतात. तरुण पोरींना फसवणारे बापे आपली भूक भागवण्यासाठी यांचा बळी घेतात. ते हे विसरतात की ती कोणाची तरी मुलगी, कोणाची तरी बहीण, बायको, आई, वहिनी, काकू, मावशी, मामी, मैत्रीण किंवा सून असेल. आईचा मृतदेह पाहून की भुकेने माहीत नाही, पण बाळ कळवळून रडायला लागले. शुभदाला काय करावे कळेना. तिने त्याला आपल्या छातीशी धरले आणि बाळ लगेच शांत झालं. ते आईचं दूध पिण्यासाठी धडपडू लागलं.
शुभदालाही जाणवले की आपल्याला पान्हा फुटलेला आहे. तिने बाळाला एका कोपऱ्यात नेऊन पाजवू लागली. रंगय्या स्वामी मंद हसले. मग ते व जगद्गुरुजी तिच्या अंतिम संस्काराच्या कामाला लागले. तिच्या चितेला मुखाग्नी देताना मात्र बाळाला आणलं गेलं. ते बाळ पेटलेल्या आगीकडे टकमक पाहत होतं. शुभदावर या बाळाला सांभाळण्याची जबाबदारी आली. जगद्गुरुजींनी मंदिराच्या मागच्या बाजूला असलेल्या खोलीपैकी एक खोली तिला राहायला दिली. मंदिराच्या पाठीमागे मोठी धर्मशाळा होती. 10 एक रूम होत्या. स्वयंपाकघर, हॉल, प्रत्येक रूममध्ये वॉशरूम, सगळं काही होतं. मंदिराच्या मागच्या आवारात हे बांधकाम केलेलं होतं. रंगय्या स्वामींनी गावातील सर्व लहान मोठ्यांना हाताला बांधायला धागा दिला होता. काही लोक तर घाबरून गाव सोडून गेलेही होते. काही जण तात्पुरते गेले होते. रंगय्या स्वामी जगद्गुरुजींना घेऊन गावातील प्रत्येक घराशेजारी रेषा आखून आले होते. इकडे वाड्यात या तिघांचा गोंधळ सुरू झाला होता. ते अभद्र उजेडामुळे जरी बाहेर आले नसले तरीही ते तळघराच्या तोंडाशी येऊन जोरजोरात ओरडत होते. त्याचबरोबर सुभाष व बाळही जोरजोरात गुरगुरत होते. त्याचा आवाज वाड्याबाहेर येत होता. त्या दोघांनी दरवाजा धडकाही मारल्या होत्या, पण रंगय्या स्वामींच्या भस्मामुळं ते दूर उडून पडले होते. त्यातले आतले आत ते गुरगुरत होते. त्याचवेळी मात्र शुभदा नमाच्या बाळाकडे घाबरून पाहू लागली. तिने बाळाला पटकन खाली झोपवले. पाठीला फरशी थंड लागल्याने बाळ रडू लागले. तेवढ्यात रंगय्या स्वामी पुढे आले आणि बाळाला उचलून घेतले. दोन्ही हातावर आडवे घेऊन डोळे बंद करून मंत्र म्हणू लागले. मग डोळे उघडून फुंकर मारली. शुभदा, आप डरो मत, ये बच्चा शैतान का बच्चा नहीं है, ये हमारे जैसा है, इसमें शैतान का कुछ भी अंश नहीं है. जो भी होगा वो मैंने मंत्र पढ़कर दूर किया है. अब से हमारे जैसा साधारण मनुष्य बन गया है. शुभदाने लगेच बाळाला घेतलं आणि छातीला कवटाळून म्हणाली, मला माफ कर बाळा, संकेत, माझं चुकलं. बाळ जसं काही सर्व समजल्यासारखं गोड हसलं आणि शुभदा या बाळामुळे आपल्या बाळाला थोडंसं विसरली, पण ज्यावेळी त्याची आठवण यायची तेव्हा ती खूप रडायची.
नमाची ही कथा तर रूपाची वेगळीच. सुभाषला ज्या काही पूजा करायच्या असायच्या त्यासाठी वेगवेगळी सामग्री लागायची. ती सामग्री पाहून कधीकधी भीती पण वाटायची. सुभाषच्या वडिलांनी ती सामग्री वाड्यात आणू दिली नाही. मग ती कोठे ठेवावी याचा प्रश्न सुभाषला पडू लागला. एकदा त्याला रूपा आपल्या नवऱ्याच्या समाधीवर रडताना दिसली. स्मशानात पूजा करणाऱ्या सुभाषने ते पाहिलं आणि तिला तो बोलू लागला. बोलता बोलता कळाले की ती विधवा असून एकटीच राहते. मग सुभाषने त्याचा फायदा घ्यायचा ठरविला. तिला गोड गोड बोलून आपल्या घोळात घेतले. कधी ऐकलं नाही तर कधी वशीकरण केलं. त्यानंतर रूपा तर त्याच्यासाठी वेडीच झाली. ती त्याच्यासाठी काहीही करायला तयार झाली. हळूहळू आपल्या पूजेत तिला सामील करून घेतले. प्रेमाचे नाटक करून तिला जाळ्यात पुरते अडकवले. त्यानंतर सगळे सामान तिच्या घरी ठेवू लागला. तिने कितीतरी बऱ्यावाईट पूजा शिकल्या होत्या, पण आज तिला सुभाषबद्दल कळाल्यावर ती घाबरली. आपलेही असेच काहीतरी होईल या भीतीने तिने गाव सोडले. आपल्या मूळ गावी खऱ्या नवऱ्याकडे निघाली. त्याने वा आईवडिलांनी नाकारले तर तिकडेच राहायचे आणि काहीतरी कामधंदा करून खायचे ठरविले. खरं तर रूपा खूप चांगल्या घरची मुलगी आणि चांगल्या घरची सूनही, पण नवरा तिला काहीही किंमत देत नसे. दोन मुलांची आई झाली तरी तिला तो घरातच कोंडून ठेवी. त्याला कारणही तसंच होतं. एक तर रूपा दिसायला फारच सुंदर होती, पण गरीब घरची, कमी शिकलेली, आपल्या तोलामोलाची. आपल्याला बायको मिळाली नाही म्हणून नेहमी तो तिला पाण्यात पाही. तिच्या आवडीनिवडी कधी पाहत नसे. तिला कुठे फिरायलाही नेत नसे. दिवसभर घरात काम करायचे, रात्री नवऱ्याचे लाड करायचे, तेवढंच काय ते जीवन. त्यामुळे सासू सासरे, नणंदा कधी तिला मान देत नव्हत्या. ते तिला नोकरासारखं राबवत असत. नेहमी तुच्छ वागणूक देत असत. अशातच त्यांच्या घराशेजारी काकांचा मुलगा मगन घरी राहायला लागला. तो मुंबईला नोकरी करायचा. तिथल्या बड्या बड्या गोष्टी तिच्या नवऱ्याला व सासू सासऱ्यांना सांगायचा. रूपा आतून सगळं ऐकायची. मुंबई, मगन याबद्दल तिला ओढ वाटायला लागली. मगनचं झकपक राहणं तिला आवडायचं. मगनच्याही ते लक्षात आलं होतं. ती गच्चीवर कपडे वाळवायला गेली की तिला तो भेटू लागला. मुंबईच्या छान छान गोष्टी तिला आणून देऊ लागला. तिच्या आवडीनिवडी जपू लागला. तिला सन्मान देऊ लागला. रूपा पूर्णपणे त्याच्या प्रेमात पडली आणि एके दिवशी रात्री नवरा, घर, संसार, आईवडील इतकंच नाही तर मुलाचाही विचार केला नाही आणि ती मगनबरोबर मुंबईला पळून गेली.
तिथं गेल्यावर जीवाची मुंबई केली. मगनच्या प्रेमात पार बुडाली. पण मगनपासून तिला मूल झाले नाही, कारण 2 मुलावर तिचे ऑपरेशन केलेलं होतं. 2 वर्ष छान गेली, पण जेव्हा ती मगनच्या मुलाची आई होऊ शकत नाही हे जेव्हा मगनला समजले तेव्हापासून मग ती मगनला जड होऊ लागली. ती तिला सतत भांडू लागली. तिच्यावरचं प्रेम उडून गेलं. रूपाच्या रंगरूपाचं वेडही संपून गेलं. मग तो दररोज दारू पिऊन घरी येऊ लागला. तिला मारझोड करू लागला. यातच त्याची नोकरी गेली. खायलाही काही उरलं नाही. घरमालक घर सोड म्हणू लागला. रूपालाही काही काम करू देत नव्हता. स्वतःही काही करत नव्हता. एके दिवशी तिला फिरायला घेऊन गेला आणि तिकडेच तिला 1 लाखाला विकून आला. आपल्यासोबत काय घडलं हे कळेपर्यंत ती एका वाडीत जाऊन पोहोचली होती, जेथे धंदा केला जाई. रूपाने खूप गोंधळ घातला, पण काहीच उपयोग झाला नाही. आपण चांगल्या घरच्या आहोत हे सगळ्यांना रडून रडून सांगितलं, पण कुणीही ऐकलं नाही. आता तिला आपलं घर, मूल, नवरा सगळं आठवू लागलं, पण काहीच उपयोग झाला नाही. शेवटी तिने हार मानली आणि नाईलाजाने धंद्याला लागली. कितीदा तिला वाटे जीव द्यावा, पण धाडस व्हायचं नाही. यातच याच वाडीत येणारा काशीराम, रूपा त्याला काशी म्हणायची, तो रूपाच्या प्रेमात पडला. रूपाने आपली कर्मकहाणी त्याला सांगितली. काहीही झालं तरी रूपाला या दलदलीतून बाहेर काढायची असे त्याने ठरवले. त्याचं नशीब जोरावर होतं. अशातच करोना आला. सगळा धंदा बंद पडला. काही गिराईकं चोरून यायचेच, त्यात काशी पण होता. अशाच एका रात्री काशी रूपाला घेऊन पळाला. त्यांना पकडायला येणारे गुंड गस्त घालणाऱ्या पोलिसांच्या ताब्यात सापडले. हे दोघे मात्र लपत छपत मुंबईबाहेर पडले. कधी ट्रक तर कधी चालत तर कधी शेताशेतातून त्यांनी काशीचं गाव गाठलं. मुंबईहून आपला मुलगा परत आला, येताना सुंदर सून आणली या खुशीत त्याचे आईवडील पण होते. पण इथेही तिचं नशीब खराब निघालं. एका वर्षातच काशी शेतात करंट लागून मेला. रूपा मग त्याच्या वयस्कर आईवडिलांना सांभाळत राहू लागली. पुढच्या 2 वर्षात एकापाठोपाठ एक दोघेही निघून गेले. एकटी पडलेली रूपा काशी व मुलाच्या आठवणीत रडत असे. काशीचे 5 एकर शेत करून खात असे. आधीमधी तिला काशीची आठवण आली की ती त्याच्या समाधीवर जाऊन रडत असे. तिथेच तिची सुभाष बरोबर ओळख झाली. रंगय्या गुरुजींना सुभाषने ठेवलेल्या सामग्रीची काही पूजेकरिता आवश्यकता होती. रूपा गाव सोडून गेल्याने तिच्या घरातली सगळी सामग्री सहज त्यांना मिळाली.
क्रमशः. धन्यवाद मित्रांनो. कसा वाटला कथाभाग? आपल्याला हा कथाभाग आणि सादरीकरण जर आवडलं तर कथेला लाईक तसेच कमेंट करायला विसरू नका. आपला आत्तापर्यंत मिळणारा जो उदंड प्रतिसाद आहे त्याबद्दल चॅनल आपले खूप खूप आभारी आहे. असाच प्रतिसाद आपला पुढेही मिळत राहील अशी अपेक्षा बाळगूया आणि इथेच थांबूया. Stay healthy, stay happy. Bye.